तुम्हाला जर बाजारामध्ये ताजी मेथी मिळाली नाही तर तुम्ही अशा पद्धतीने कसुरी मेथीवाले बटाटे बनवू शकता. कांदा टोमॅटो न वापरता 10 ते 12 मिनिटांमध्येच तयार होणारी झटपट मेथी बटाट्याची भाजी आपण बनवणार आहोत. काही वेळेला मेथीची जुडी बाजारात पटकन मिळत नाही, अशा वेळेस तुम्ही झटपट ही चटपटीत मेथी बटाट्याची भाजी बनवू शकता. तर त्यासाठी इथे मी घेतलेले आहेत 4 बटाटे, मीडियम पेक्षा थोडे लहान हे बटाटे आहेत, असे मी 4 घेतलेत. ते सगळ्यात अगोदर आपण सोलून घेऊया आणि त्यानंतर तुमच्या आवडीप्रमाणे त्याचे काप करून घ्या. तर हे पहा, मी सगळे असे हे बटाटे सोलून घेतलेत. तर याचे काप मी जे आहेत ते उभे करून घेणार आहे. तुम्हाला बारीक हवेत तर बारीक करा, म्हणजे ज्या पद्धतीने नेहमी तुम्ही भाजीला बारीक बारीक बटाटे चिरता तसे तुम्ही चिरून घेतले तरीही चालेल. सगळे बटाटे मी असेच चिरून घेते आणि बटाटे चिरून घेतले की ते लगेच पाण्यात ठेवून द्यायचे. हे पहा, सगळे बटाटे मी चिरून घेतलेत. आता हे 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण त्यात भरपूर प्रमाणात स्टार्च आहे. बटाटे धुवून झाल्यानंतर जोपर्यंत फोडणी देत नाहीत तोपर्यंत पाण्यात ते असेच ठेवून द्यायचे, जेणेकरून वातड होऊ नयेत. आता भाजीसाठी तुम्हाला किती तेल हवे कमी जास्त तुमच्या अंदाजाने घाला. मी इथे साधारण 4 ते 5 चमचे तेल घातलेलं आहे. तेल हलकं गरम झाल्यानंतर त्यात 1 चमचा भरून जिरे घालायचं. जिरे हलके फ्राय झाले की 1 लाल मिरची घालायची 2 तुकडे करून, त्यासोबतच पाव चमचा हिंग. हे पदार्थ हलके फ्राय करायचे आणि हे फ्राय होताना गॅस आपल्याला एकदम कमी ठेवायचे. त्यानंतर 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घालायच्या, 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, म्हणजे मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे 1 लाल मिरची घातले आणि 2 हिरव्या मिरच्या घातल्यात. तर ही भाजी बनवायला एकदम सोपी आहे, झटपट तयार होते आणि बिना कांदा आणि टोमॅटोची तयार होते. तर लसूण मिरची पण छान हलकी सोनेरी रंगाची झाली की आपल्याला ह्यात घालायचे आहेत बटाटे. सुकी भाजी बनवतोय त्यामुळे पाणी सगळं आपल्याला यातून बटाट्यांमधून गाळून घ्यायचं आहे, पाणी घालायचं नाही. आता हे बटाटे आपल्याला साधारण 2 ते 3 मिनिटसाठी बारीक गॅसवरच छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. एखाद्या वेळेस घाई गडबड असेल आणि झटपट काहीतरी टिफिनला बनवायचं असेल तर ही मेथी बटाटा भाजी तुम्ही बनवू शकता. 3 मिनिट झाले, तेलावर मी बटाटा परतून घेतलाय. आता चवीनुसार मीठ घालूया आणि एकदा मिक्स करून घेऊया. त्यानंतर झाकण देऊन साधारण 7 ते 8 मिनिटसाठी, म्हणजे जोपर्यंत हा बटाटा पूर्णपणे शिजत नाही तोपर्यंत शिजवून घेऊया. अधूनमधून फक्त झाकण काढून आपल्याला थोडंसं हे मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून ते खाली लागू नये. तर काही वेळानंतर तुम्ही पाहू शकता इथे बटाटा छान शिजलेला आहे, व्यवस्थित शिजलाय. तर आता ह्यात मी घालणार आहे मसाले.
1 चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा छोटा चमचा हळदी पावडर. मी घरगुती मसाला घातलेला आहे. तुमच्या किचनमध्ये जेवढे मसाले उपलब्ध असतील तेवढे तुम्ही घालू शकता. म्हणजे धणा, जिरे पूड, हे गरम मसाला हे सगळं तुम्ही घालू शकता. तर आता हलकं मी हे मसाल्यांमध्ये मिक्स करून घेतलं आणि आता ह्यात आपण घालूया थोडा लिंबाचा रस. अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे. मेथी घालतोय, त्याचा कडवटपणा मग थोडासा कमी होऊ शकतो, त्यासाठी लिंबाचा रस घातलाय. ही आहे सुकी मेथी जी मार्केटमध्ये तुम्हाला सहज मिळेल. आपल्या सगळ्यांच्याच घरात मध्यम आकाराची वाटी असतेच, ती तेवढी वाटी भरून मी ही मेथी घेतलेली आहे. इथे मेथीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला हवंय तर जास्तसुद्धा प्रमाणात मेथी घालू शकता. आता मी इथे साधारण अर्धा वाटीभर पाणी यात शिंपडून घेतलंय, कारण मेथी जी आहे ती पूर्णपणे सुकी आहे. मेथीला थोडा ओलावा येण्यासाठी मी यात पाणी शिंपडून घेतलं. जर पाणी घातलं नाही तर एकदम सुकी सुकी मेथी राहील आणि मसाले छान यात एकजीव होणार नाही. तुमच्या गरजेनुसार इथे हवं तेवढं पाणी घाला आणि मिक्स करून घ्या. त्यानंतर पुन्हा याला 2 ते 3 मिनिटसाठी वाफ काढून घ्या. जर बटाटे पूर्णपणे शिजलेले असतील तर फक्त 2 मिनिटसाठी वाफ काढून घ्या झाकण देऊन. आणि मस्त आपली झटपट चटपटीत अशी मेथी बटाटा भाजी तयार आहे. ही मस्त गरमागरम चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा डाळ भातसोबत सुद्धा खाऊ शकता. तर इथे मी तूपवाली चपाती बनवलेली आहे, यासोबतही मी सर्व करणार आहे. टिफिनसाठी तर हा बेस्ट ऑप्शन आहे, म्हणजे गरमीमध्ये सुद्धा बनवलीत तरी खराब व्हायचं टेन्शन नाही, कारण एकदम सुकी भाजी आहे ही आणि चवीलाही जबरदस्त लागते. बिना कांदा आणि टोमॅटोची झटपट तयार होणारी मेथी बटाट्याची सुकी भाजी तयार झाली आहे. नक्की ट्राय करून पहा. आणि माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या सगळ्या रेसिपीज वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.